सगळ्या महाराष्ट्रातील गणेश भक्तांचा आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी अजितदादा प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार त्या ठिकाणी जात आहोत. आम्ही सिद्धिविनायकाच्या चरणी समोर उद्याच्या भवितव्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा श्री गणेशा त्या ठिकाणी करतो आहोत. वर्षानुवर्ष समाज जीवनामध्ये कणखरपणाने विकासाचं काम करणाऱ्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीतील एक पक्ष म्हणून आगामी निवडणुकीला सामोरं जात आहे. अशा वेळेला श्री सिद्धिविनायकाचं दर्शन विनायकी पण आहे, ते आमच्या सर्वांच्या दृष्टीकोनातून, गणेश भक्ताच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा आणि एक भावुक असा त्या ठिकाणचा क्षण आहे.
सर, 90 दिवसांत सर, 90 दिवसांचा प्लॅन काय पक्षाने आखलेला आहे?
सगळे आहे.
कारण की
तो 14 तारखेला बारामतीच्या जाहीर सभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत. पक्षाचा प्लॅन असाच आम्ही आराखडा तयार केलेला आहे, जेणेकरून राज्य सरकारने आता ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत या योजनेचा लाभ प्रत्येक घटकाच्यापर्यंत, प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, भगिनींच्यापर्यंत, तरुणांच्यापर्यंत, विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज त्या ठिकाणी झालेलो आहोत.